जय हरी विठ्ठल या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कुणी कुणी बक्षिसं पटकावली आहेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
आज माझ्याबरोबर वारकरी माऊली सहभागी झालेत, मात्र ते वेगळे वारकरी आहेत. हे एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत. राज्याच्या विविध भागातून वारकऱ्यांना घेऊन या सर्व गाड्या या ठिकाणी तुम्ही ज्या बघ बघता एस टीच्या या या ठिकाणी आलेल्या आहेत वाखरी या ठिकाणी, आणि इथून उद्या हे सगळेजण पंढरपूरला जातील. तर आजचे प्रश्नमंजुषा आपल्याला या सगळ्यांबरोबर सुरू करायचे. चला तर मग सगळेजण तयार आहात? ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. ओके, तर पहिला प्रश्न, हरिपाठ हा ग्रंथ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हा हरिपाठ ग्रंथ कोणी लिहिला? येत असलं तर हात वरती करा. या. नाही. या. नाव सांगा रे तुमचं.
संत ज्ञानेश. माझं नाव धनंजय प्रकाश इंगळे, यवतमाळमधून आलो आहे, यवतमाळ आगारातून.
कुठून आलात? बरं, आता उत्तर सांगा.
ज्ञानेश्वर महाराज.
बरोबर, ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ हा ग्रंथ लिहिला. तुम्हाला राजबिंदू यांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. अभिनंदन. आता यानंतरचं दुसरा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी अगदी सोपा प्रश्न असेल. सगळे नीट ऐका आणि उत्तर द्या. उद्या शासकीय पूजा आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पंढरपूरच्या मंदिरामध्ये. ही शासकीय पूजा कोणाच्या हस्ते होणार आहे? या, तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव गणेश चांगदेव पवार, हिंगणघाट आगार, वर्धा जिल्हा. अ, आषाढी एकादशीची शासकीय पूजा आहे, मुख्यमंत्री साहेबाच्या हातानं केली जाते. ती अ, माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्या हाताने होते.
बरोबर, देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते उद्याची शासकीय पूजा, शासकीय महापूजा होणार आहे. तुम्हाला ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं हे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि आता शेवटचा प्रश्न. प्रश्न नीट ऐका. आषाढीचा हा जो उत्सव आहे हा कोणत्या तिथीला साजरा होतो? अगदी बरोबर, अगदी बरोबर, यांनी इथून सांगितलं. नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रमोद पंधरे, यवतमाळ आगार, अमरावती विभाग.
बरोबर, आणि आता उत्तर सांगा.
आषाढी एकादशीला.
बरोबर, एकादशी या तिथीला हा उत्सव साजरा होतो. तुम्हाला ही एक छोटीशी भेटवस्तू. तर तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार, तुम्ही या छोट्याशा प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी झालात. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय हरी विठ्ठल.